नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. महेश गायकवाड यांच्या प्रयत्नांना यश. तिसगाव मधील नागरी सुविधा आणि विकास कामांचा धडाकेबाज शुभारंभ. विकास कामांचा शुभारंभानंतर महेश गायकवाड म्हणाले की, खासदार श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून पंचवीस लक्ष रुपयांचा निधी या तिसगाव मधील भुयारी गटारींसाठी आणलेला आहे. अनेक वर्षापासून उघड्या गटारींचा त्रास येथील नागरिकांना होत होता.
या त्रासापासून येथील नागरिकांना सुटका या निमित्ताने होत आहे. आज तिसगाव परिसरातील पॅनल क्रमांक पंधरा या विभागात मोठ्या प्रमाणात विकास कामे रखडली होती. याची सुरुवात आपण आज केलेली आहे. येणाऱ्या काळात आमची आई जरीमरीची पालखी निघते. पालखीसाठी जो रस्ता निश्चित केला आहे तो रस्ता खड्डेमय असून खड्डेमुक्त करण्याचा प्रकल्प आज पासून मी घेतला आहे. आमच्या या तिसगावमध्ये पाण्याची समस्या मोठ्या प्रमाणात असून आज सुद्धा आमच्या माता भगिनी पाण्यासाठी वणवण भटकत आहे. मी ही पाण्याची समस्या कायमस्वरूपी मिटवून देणार आहे, अशा प्रकारची ग्वाही त्यांनी तिसगावच्या महिलांना दिली. तसेच पुढे ते म्हणाले, शिवसेनेमध्ये गटप्रमुख व शाखा प्रमुखांची नेमणूक केली जाते. शिवसेना हा एकमेव पक्ष आहे की येथे प्रत्येक पदाला महत्त्व आहे. माननीय एकनाथ शिंदे यांनी सांगितल्याप्रमाणे शिवसेना पक्ष हा प्रत्येक कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. त्यामुळे पदाला महत्त्व न देता कार्याला महत्त्व दिले जाते. प्रत्येक कार्यामध्ये जिद्द असावी लागते. आपल्या पक्षात प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय दिला जातो. उदाहरणार्थ माझ्याकडे तुम्ही पाहू शकता, येणाऱ्या काळामध्ये मला जे काही कल्याण पूर्व विधानसभा तसेच उल्हासनगर विधानसभा प्रमुख पद पक्षाकडून मिळाले आहे, या पदाला पुरेपूर न्याय देण्याचा प्रयत्न मी करेल. त्याचप्रमाणे शिवसेना पक्ष कसा वाढेल हा प्रयत्न करणार आहे. तसेच कल्याण डोंबिवलीमध्ये जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणून शिवसेनेचा महापौर होणार याची ग्वाही दिली. अशा प्रकारे त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आज तिसगाव या ठिकाणी खासदार श्रीकांत शिंदे साहेबांच्या माध्यमातून पंचवीस लक्ष निधी आपण भुयारी गटारीसाठी या ठिकाणी आणलेला आहे आणि अनेक वर्षापासून या विभागामध्ये या गटारीचा मोठ्या प्रमाणात त्रास इथल्या नागरिकांना होता आणि या ठिकाणी खासदार श्रीकांतजी शिंदे खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून पंचवीस लक्ष निधी आपण तिसगाव या ठिकाणी भुयारी गटारीसाठी आपण आणलेला आहे आणि त्याचं शुभ या ठिकाणी सुरू केलं आहे. आजपासून कामच सुरू केलेलं आहे. आज तिसगाव परिसरामध्ये पॅनल क्रमांक पंधरा मोठ्या प्रमाणात या विभागामध्ये विकास विस्कळीत पडला होता, त्याची सुरुवात आपण केलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये आमच्या आई जरीमरीची पालखी निघते, पालखीचा जो रूट आहे त्या ठिकाणी जो रस्ता आहे त्या रस्त्यामध्ये कायमचं खड्डेमुक्त करण्याचा संकल्प मी आजपासून घेतलेला आहे. आणि आमच्या या तिसगावमध्ये या तिसगावमध्ये अनेक वर्षापासून पाण्याची समस्या मोठ्या प्रमाणात उद्भवते. आमच्या महिला भगिनी आज सुद्धा पाण्यासाठी वनवन भटकतात. येणाऱ्या काळामध्ये मी या ठिकाणी कायमचं पाण्याची समस्या मिटवून देईल असं या ठिकाणी आश्वासन देतो. आपल्या सगळ्यांचा धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नगरसेवक हा प्रत्येक वार्डाचा नगरसेवक असतो, पण आपला महेशदादा गेल्या अनेक वर्षापासून वार्डात काम न करता वार्डात त्यांचा पूर्ण कल्याण महापालिकेत.
बघा, शिवसेना पक्षामध्ये गटप्रमुख पासून तर शाखा प्रमुख पासून तर वरच्या सगळ्या पदांमध्ये ज्या ज्यांना नेमणूक केली जाते, शिवसेना पक्ष एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलेला आहे की प्रत्येक कार्यकर्त्याचा पक्ष आहे. तेव्हा मी पदाला महत्व न देता कार्याला महत्व दिलं जातं. या पक्षामध्ये न्याय दिला जातो. एक जिद्द जागतं उदाहरण माझ्यावरती आपण पाहू शकता. येणाऱ्या काळामध्ये हे जे मला पद दिलेले आहे, कल्याण पूर्व विधानसभा त्याचप्रमाणे उल्हासनगर विधानसभा संपर्क प्रमुखपदी मोठी जबाबदारी दिली, ती प्रामाणिकपणे पार करेल आणि शिवसेना कशी मजबूतीने वाढेल याचा सुद्धा प्रयत्न करेल. आणि कल्याण डोंबिवलीमध्ये आज सर्व नगरसेवक आम्ही एकत्र येऊन शिवसेनेचाच महापौर बसेल असं या ठिकाणी नमूद करतो.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.